डोंबिवलीच्या स्फोटावरून रंगलं राजकारण. सत्ताधारी विरोधकांमध्ये जुंपली. उपाययोजना सोडून आरोपांचं राजकारण. डोंबिवली एमआयडीसी स्फोटानंतर लागलेली आग विझवण्यात आली, मात्र यावरची राजकीय आग अजूनही धुमसतीच आहे. ठाकरे गटानं उद्योग बंद करण्याचा निर्णय घेतला होता, मात्र शिंदे सरकारनं पैसे घेऊन उद्योग सुरू ठेवल्याचा खळबळजनक आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलाय. तर शिंदे सरकार अपघाताची वाट पाहत होतं का, असा संतप्त सवाल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलाय.
आणि खोक्याचं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर त्या उद्योगपत्यांकडून पैसे घेऊन तो उद्योग चालू ठेवला आणि काल झालेली घटना ही अनेकांचा जीव घेऊन गेली. एकट्या त्या देवेंद्र फडणवीसाला आपण राजीनामा मागण्यापेक्षाच या सरकारनेच आता राजीनामा देऊन मोकळं झालं पाहिजे. जनता नाहीतर यांना खिचून मारेल, सत्तेतून बाहेर काढेल.
काल ऐकलं काही जण, काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री इथं येऊन गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही अंबरनाथ आहोत, परंतु हा निर्णय दोन वर्षापूर्वी झाला. हे आल्यानंतर याच्यावर एक पाऊलही पुढं उचललं गेलेलं नाही. हे ॲक्सिडेंटची वाट बघत होते का? एवढ्या सात आठ जणांचा बळीची वाट आपण बघत होतो, कारण हा ॲक्सिडेंट या इंडस्ट्रियल एरियातला पहिला नाही. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या दोन हजार सोळा सतरापासून पाचवा सहावा हा ॲक्सिडेंट आहे.
दुसरीकडे ठाकरेंनी डोंबिवली एमआयडीसीसाठी काहीच निर्णय घेतले नसल्याची टीका करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांचे सर्व आरोप खोडून काढले.
उद्धव ठाकरेंनी त्याकरता काही केलेलं नाही. मला त्यांनी केलेला एक निर्णय फाईलवरचा दाखवा, एक की त्यांनी फाईल मूव्ह केली आहे असा एक निर्णय दाखवा. काही केलेलं नाही. पण मला असं वाटतं की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे आणि या सगळ्या उद्योगांना अल्टरनेट जागा दिली पाहिजे. त्याकरता निश्चितपणे सरकार पुढाकार घेईल.
डोंबिवली एमआयडीसीत स्फोट होऊन आग लागण्याच्या घटना यापूर्वीही घडल्या. प्रत्येक वेळी डोंबिवलीकरांना राजकीय नेत्यांकडून आश्वासनं मिळतात, मात्र त्याची पूर्तता आत्तापर्यंत झालेली नाही. डोंबिवलीकरांवर केमिकल कंपन्यांमधल्या स्फोटांची टांगती तलवार अजूनही कायम आहे. राजकारण सोडून डोंबिवलीकरांना खरा न्याय कधी मिळणार, हाच ज्वलंत प्रश्न आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.